तर जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओ थोडा वेगळ्या विषयावरती मित्रांनो आज, कारण अं, मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला माहीतच आहे मी जयपूरला आहे ऑन ड्युटी. आणि <clears throat> लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप काय असतं याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर अं, आज मला येऊन इथं दोन महिने दोन महिने अडीच महिने झाले आणि माझी बायको आहे, ती पण जॉब करते. तर सुट्टी नव्हती दोघांना. मला पण अं, मार्चमध्ये जायचं, थोडा प्रोग्राम असल्यामुळं, त्यामुळे थोडा डिले सुट्टीचा प्रोग्राम. पाच सहा सात मार्चला जाणार आहे मी. माझी बायको पुण्यामध्ये असते आणि पूर्ण फॅमिली तिथं माझी सेट आहे. तर मुलं, आई वडील, आई असते तिथं मुलांकडं, अं, बायको जॉब करत असल्यामुळं. तर बायको पुण्यावरून अं, एकटी सकाळी बसलेली तिकडनं यायला, इकडे येण्यासाठी. आमचं थोडं प्लॅनिंग झालं फिरायला यायला जाण्यासाठी नवीन वर्षाचं, कारण अं, भरपूर जे कपल्स असतात सोबत राहणार नवीन वर्षाला म्हणा किंवा अजून कोणत्या याला प्लॅनिंग करून फिरायला वगैरे जात असतात. तर त्याच पद्धतीचं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. आणि आज अं, सकाळी माझी मिसेस पुण्यामधून बसलेली बसमध्ये आणि उद्या संध्याकाळपर्यंत पाच सहा वाजेपर्यंत ती येईल. तर आपण पाहू उद्या आल्यानंतर ती काय रिॲक्शन राहते, माझी काय रिॲक्शन राहते. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की मित्रांनो, लोकांना फक्त आपला पैसा आणि एक सरकारी नोकरी, तुमच्याकडं एका घरामध्ये दोन दोन सरकारी नोकरी, तुम्हाला काय कशाची कमी आहे किंवा काय. ठीक आहे, पैसा आहे, ती गोष्ट एक वेगळी आहे. पण अं, तुम्हाला भरपूर गोष्टीचा त्याग करावा लागतो. मी तुम्हाला पहिल्यांदा पण सांगितलं याच्या आधी व्हिडिओमध्ये पण, तुम्हाला अशा गोष्टीचा त्याग करावा लागतो जे तुमच्या मनाविरुद्ध असतं आणि बरीच लोक त्या गोष्टीला ॲक्सेप्ट करत नाही. पण अं, आम्ही दोघांनी आमच्या घरच्या परिस्थितीला पाहून किंवा बऱ्याच गोष्टीला हे करून आम्ही तो निर्णय घेतला होता. आणि आज आमच्या लग्नाला सात वर्ष झाले, सात वर्ष होऊन गेले नोव्हेंबरमध्ये. आणि गाठी भेटीसाठी तिला जवळजवळ आमचं एक तारखेलाच येण्याचं चाललं होतं, पण तिला सुट्टी नव्हती, सुट्टी भेटत नव्हती. अं, काल पण आज पण सुट्टी नव्हती. अचानक अं, सुट्टीचं तिला साहेबांनी सांगितलं की आज सुट्टी आहे, ठीक आहे, आजपासून सुट्टीवरती. तर पंधरा दिवस अं, ती जयपूरला येते मित्रांनो, तर एक आनंद आहेच वेगळा. तर उद्या आल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो. तर चला उद्या पाहू आपण नक्की. नमस्कार
मित्रांनो, आपण आता
तिला आणायला चाललो आहे. ती आलेली आहे आणि तिचा फोन आला होता मला. बारा वाजता तिची बस होती. <clears throat> बारा वाजता तिची बस अजमेरच्या पाठीमागं बंद पडली. कमीत कमी तीन ते चार तास तिला होल्ड करावं लागला तिथं. आणि मी फोन केल्यानंतर ती मला आधीच ऑलरेडी बोलत होती की ट्रेनचं तिकीट करा, मी ट्रेननी येते. पण मी म्हटलं नाही, ट्रेनचं तिकीट नाही, कारण आठवड्यातून एकच दिवस ट्रेन असते पुणे टू जय जयपूर. त्यामुळे मी म्हटलं बसनी ये. आणि बसनी ये म्हटल्यावरती तिचं जवळजवळ तीन चार तास तिथं होल्ड करावा लागला. भरपूर रागावलेली आहे. तर चला पाहू मित्रांनो काय रिॲक्शन राहते तिची. भरपूर थकलेली असेल आता, काल सकाळी बसलेली आहे, आता सहा साडेसहा वाजता इथं पोहोचेल. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो आपण या ठिकाणी येऊन थांबलोय. इथं तिची बस येणार आहे. बस आल्यानंतर फोन करते बोलू. चला तर वेट करू आपण. अजून पंधरा किलोमीटर लांब आहे आपल्या लोकेशनपासून. तर चला ओके. तर मित्रांनो बराच वेळ झाले, अर्धा पाऊण तास होऊन गेला. आपण वेट करतो या ठिकाणी, पण अजून काही गाडी आली नाही. बहुतेक ट्रॅफिकमुळं थोडा वेळ लागला असेल, तर अजून आपल्याला वेट करावा लागणार आहे. तर मॅडम इथं उभे आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. <laughs> बराच वेळ झाला, मॅडम उभे ताटकाळी असेल. तर चला आपण तिची गाठ घेऊ. <laughs> काय मग कस काय झाला प्रवास? हा? काय तर मित्रांनो, तर आपल्याला गिफ्ट आणले. काय गिफ्ट पाहू आपण. आपल्याला म्हणजे मला.
फक्त नवरेच नाही बायकांना गिफ्ट देत, बायका पण नवऱ्यांना गिफ्ट देतात. काय असेल ओळखा बरं याच्यामध्ये. खोलू आपण आता. वाव, छान काहीतरी दिसतंय. मोंट न्यू. हो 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 हो, कसं आहे मित्रांनो गिफ्ट? काढू का हे गिफ्ट मित्रांनो? Couple watch. Wow, एक बायकोसाठी एक माझ्यासाठी. Thank you,
Welcome.
मनापासून धन्यवाद तुझं.